उपस्थित माझे मित्रपरिवार, थोडं वातावरण निर्मिती करतो. आधी मला सांगा, इथं शेती जवळपास सगळ्यांकडे शेत, बरोबर? कोणाकडे शेती नाही आहे? शेती नाही असं कोण आहे? म्हणजे तुम्हाला नोकरीशिवाय पर्याय नाही, बरोबर? जर तुमच्याकडे शेती राहिली तर तुम्हाला जगण्याचा एक आधार असतो, बरोबर? जर तुम्हाला या काळामध्ये नोकरीची अपेक्षा नसताना, व्यावसायिक प्रतिस्पर्धी असताना जर तुम्हाला एक चांगला सक्षम पर्याय निवडता असेल तर तुम्हाला शेती घरची असणं आवश्यक आहे. तर तुम्ही या डिपार्टमेंटला जे शिक्षण घेत आहेत त्याचा तुम्हाला जीवनामध्ये चांगल्या प्रकारे उपयोग होऊ शकतो या शिक्षणाचा. जास्त विषय घेत नाही. सन्माननीय माळी सरांनी उद्योजक कसं व्हावं, सक्सेस उद्योजक यावर मार्गदर्शन केलं. आमचे कृषीभूषण मित्र माझे दिलीप पाटील, जे माझे आदर्श पण आहेत आणि जे इतर शेतकऱ्यांचे पण आदर्श आहेत, असे आमचे दिलीप पाटील ज्यांनी कृषी भूषण पुरस्कार घेऊन सेंद्रिय शेतीमध्ये एक मानाचा एक मैलाचा दगड बांधलेला आहे. त्यांच्याकडून मी बरंच काही शिकलो आहे. मी होतो की माझ्या शेतीमध्ये जे मी काही डेव्हलपमेंट केलीत ना, काही वाटा त्यांचा पण आहे. त्यांच्या मार्गदर्शनाने पण मी पण दिलीप पाटील मी भरपूर प्रयोग केले आहेत. तुमचा फार मोठा मोलाचा वाटा आहे. सन्मान्य कृषी महाविद्यालयातील अधिकारी वर्ग असतील, कृषी विज्ञान केंद्राचे अधिकारी वर्ग असतील, किंबहुना आमचे सर्वच कृषी विभाग धुळे जिल्हा यांच्या मार्गदर्शनाने मी शेतीमध्ये वाटचाल करत असताना माझे विविध अंगी असे शेतीमध्ये प्रयोग आहेत. मी फक्त पिकामध्ये प्रयोग नाही करत. माझं यांत्रिकरणामध्ये पूर्ण महाराष्ट्रात नाव आहे. शेतीमध्ये म्युझिक थेरपीच्या माध्यमातून पूर्ण भारतामध्ये माझं नाव गेलं. आणि माझ्याकडे कोणती डिग्री नसताना मी प्रॅक्टिकल, जसं दिलीप भाऊंचं आहे, शिक्षण फार कमी आहे पण त्या माणसाला अक्षरशः म्हणजे बघायला अभ्यासाला मोठे मोठे पी एच डी धारक शेतकरी त्या माणसाचा अभ्यास करायला जातात. आपण आपल्या कर्तृत्वाने मोठं झालं पाहिजे असं माझं म्हणणं आहे. राहिला विषय आमचे श्रीकांत भालेराव सर यांच्या माध्यमातून मी पाणी परीक्षण माती परीक्षण केलं. माझ्या सेंद्रिय शेतीचा गर्भ दिलीप पाटील बोले त्या माध्यमातून माझा गर्भ आहे झिरो पॉईंट अठ्ठावन्न टक्के. मी हळूहळू सुरुवात करत आहे दिलीप पाटील सरांच्या माध्यमातून असो, एक परिपूर्ण सेंद्रिय शेती मी करू शकत नाही, एक वास्तव पण आहे माझे स्वतः, ते मी मान्य करतो. शंभर टक्के सेंद्रिय शेती करणं माझ्याकरता फार कठीण आहे, कारण उत्पन्न वाढवावं की उत्पादन वाढवावं याच्यावर माझा म्हणजे निर्णय होऊ शकत नाही सर. उत्पन्न वाढवावं की उत्पादन वाढवावं या माध्यमातून शेती करत असताना जवळपास वीस वर्षापासून मी शेतीमध्ये विविध प्रयोग केले. प्रयोग करताना प्रयोगशीलमध्ये आणि प्रगतशीलमध्ये मोठा डिफरन्स असतो सर. माझे सर, प्रगतशीलमध्ये आणि प्रयोगशीलमध्ये फरक असतो. प्रगतशील हा प्रयोगशीलची पुढची पायरी असते. प्रयोगशील म्हणजे प्रयोग करताना गाजराची म्हणजे वाजली तर वाजली तर मोडून खाल्ली म्हणजे सक्सेस होतोच असं नसतं. या माध्यमातून वीस वर्षातून शेती करताना एक मुख्य पीक जो आपण नगदी पीक म्हणतो मक्का, ज्याचा मला आता वसंतराव स्मृती प्रतिष्ठानचा मोठा पुरस्कार मिळाला, महाराष्ट्राचा महाराष्ट्र गौरव पुरस्कार मिळाला, हे माझं मी भाग्य समजतो. आणि या पुरस्कारामागे माझ्या सगळे सन्माननीय अधिकारी वर्गांचा एक मोठा मोलाचा वाटा होता. यांच्या माध्यमातून मी शेती विकसित करून आज त्या पुरस्कारापर्यंत पोहोचू शकलो, हे मी प्रांजळपणे कबूल करतो.
शेती करताना माझं मुख्य पीक कोणते बघा, बारा गर्दी करण्यापेक्षा एकाच पिकावर आपण हुकूमत गाजवावी, त्याच्यात पीएच डी करावी, असं माझं एक, एक धोरण आहे सर. भरपूर पिकं लावायची आणि कशात काय फाटक्यात पाय अशा करण्यापेक्षा एकाच पिकावर आपण सत्ता गाजवावी आणि त्याच्यामध्ये आपण पीएच डी करावी एका विषयावर. त्या माध्यमातून मका पिकाच्या संदर्भात मी जवळपास पंधरा वर्षापासून अभ्यास करत होतो. दरवर्षी खरीपामध्ये किंवा रब्बीमध्ये मी मका पीक घेतो. मका पीक घेत असताना ह्या वर्षी मला पंचवीस क्विंटल उत्पन्न आलं एकरी, तर पुढच्या वर्षी माझा कमीत कमी दोन क्विंटलचा माझा प्लस व्हायला पाहिजे, ह्या माध्यमातून मी शेती करतो. मागच्या वर्षी आपल्या काय चुका झाल्या त्या चुकातून बोध घेऊन तो धडा घेऊनच आपण शेती केली पाहिजे. पारंपरिक शेती करताना आपलं उत्पन्न कसं वाढेल याच्यावर शेत-, प्रत्येक शेतकऱ्यांनी अभ्यास केला पाहिजे. तुम्ही असो, तुमच्या वडिलांना तुम्ही सांगा, जे तो तुमचा आर्थिक स्रोत तिथून येतो, जिथून येतो तुमच्या घरून, तुमच्या वडिलांना तुमचं उत्पन्न असेल शेतीवर, वडिलांना सांगा शेती करत असताना ज्या मागच्या चुकांपासून धडा घेऊन आपण जी शेती करू तर नक्कीच आपली शेती आपली प्लस राहील, असा माझा अभ्यास आहे. माझा विषय फक्त मक्यावर आहे आज, कारण मग कृषी यांत्रिकरण संदर्भात माझं भर-, भरपूर मोठं काम आहे सर. बरेच प्रश्न, अं, यंत्रणा, कृषी यंत्रणा ज्या आपल्या गरजेच्या आहेत शेतीमध्ये, त्या मी बऱ्याच काही निर्माण केल्या आहेत संशोधन करून, काही मी पेटंटसाठी पण अप्लाय केले आहेत. त्या यंत्राच्या माध्यमातून मला कृषी महाराष्ट्र कृषी रत्न पुरस्कार पण मिळाला. महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी माझं वैयक्तिक अभिनय केलं आहे या माध्यमातून. पण जास्त विषय काही वेळ घेत नाही, वेळ फार कमी आहे. तर आपला विषय आहे मक्याचा. महाराष्ट्रातील सरासरी मका उत्पादकता ही एकरी वीस क्विंटल आहे. काही शेतकरी पंधरा क्विंटल पिकवतात, काही पंचवीस क्विंटल पिकवतात, पण सरासरी महाराष्ट्रातली मका उत्पादकता बघितली तर आपण ती सरासरी वीस क्विंटल आहे. मुख्य जोर असतो मका उत्पादकांचा हा रासायनिक खतांवर आहे. आणि दिलीप पाटील सारख्या सन्मान्य मित्रांच्या संगतीत राहून मी सुद्धा काहीतरी रासायनिक खतांवरचा बोजा कमी करून शेती आपली समृद्ध कशी होईल यावर मी बरेच काही प्रयोग केले. ज्या माध्यमातून उदाहरणार्थ म्हटलं आपण मक्याचा आपण भुट्ट काढून घ्यायचं, मक्याचा चांगला रोटावेटर मारून आपण त्याला जमिनीत गाळतो, नांगरून दाबतो त्याला, जेणेकरून पुढच्या पिकाला त्याचं खतांचं पुरेपूर्ण पोषण निर्माण होऊ शकतं कंपोस्ट किंवा गांडूळ खताच्या माध्यमातून. तर आपले एक दहा मुद्दे, जास्त वेळ घेत नाहीये. कोणत्याही पिकाचं आपण पेरणी करायचं म्हटलं तर आजकालचा शेतकरी कसा आहे, मार रोटर ठेव पामर, इमिजिएटली सगळ्या शेतकऱ्यांना वेळ नाही सर, जमिनीला आराम द्यायला वेळ नाही. मार रोटर ठेव पामर म्हणजे नांगरणी करणार नाही, जमिनीला सूर्यप्रकाश लागू देणार नाही, जमीन हवेशी होऊ देत नाही. शेतकऱ्याचा एक असं आहे की बुवा लय रोटर मारून लय दुसऱ्या पिकाची तयारी करायची. कोणत्याही पिकाची तयारी करताना, कोणत्याही पलवान कुस्तीची तयारी करताना तो लय खूप मेहनत करतो कुस्तीच्या मध्ये उतरताना. तसं शेतकऱ्यांनी सुद्धा कोणतेही पीक घेताना शेतकऱ्यांनी मेहनत केली पाहिजे असं मी शेतकऱ्यांना आवाहन करतो.
पहिला म्हणजे दहा मुद्दे आहेत. योग्य मशागत, योग्य बियाणे निवड, योग्य खत व्यवस्थापन, लागवड अंतर, पाणी व्यवस्थापन, तण नियंत्रण, कीड रोग नियंत्रण, काढणी व्यवस्थापन, विक्री व्यवस्थापन आणि पुढील हंगामासाठी त्या पिकाची पूर्वतयारी म्हणून खत व्यवस्थापन, जे आपण नैसर्गिक पद्धतीने आपण ते जमिनीवर उपलब्ध करून देणार आहोत. योग्य मशागत म्हणजे नांगरटी ही जमिनीची झाली पाहिजे. नांगरटी करताना जमीन जवळपास कोरडी असली पाहिजे. ओल्या जमिनीत नांगरटी शक्यतो करू नये. ते जमिनीचं म्हणजे आरोग्य सुधारण्याची बिघडतं ओल्या जमिनीत नांगरटी केल्यामुळे. दुसरं म्हणजे योग्य बियाणे निवड. कोणत्याही बियाण्याची निवड करताना ते लोकल बियाणं म्हणजे स्थानिक बियाणं न घेता ज्या अनुभव शेतकऱ्यांच्या मार्गदर्शनाने किंवा बहुराष्ट्रीय कंपनीची निवड करूनच बियाण्याची निवड करूनच आपण ती पेरणी केली पाहिजे, कारण ते बऱ्याच बऱ्याच कसोटीवर ते बियाणं खरं उतरलेलं असतं. दुसरा मुद्दा योग्य खत व्यवस्थापन. पेरणीपूर्व खत व्यवस्थापन हा पिकाचा पाया पण असतो, कारण बऱ्याच खतांचा कालावधी हा तीस दिवसापासून ते चाळीस दिवसापर्यंत लागण्याचा असतो. त्यामुळे पेरणीपूर्व हे तुम्ही खत व्यवस्थापन केलं पाहिजे. पण त्याआधी मी शिफारस करतो सन्माननीय श्रीकांत भालेराव सरांसारख्याच्या माध्यमातून आपण पाणी व्यवस्थापन, पाणी परीक्षण आणि माती परीक्षण केलं असल्यास आपल्याला ज्या खतांच्या कमतरता आहे आपल्या जमिनीमध्ये त्या माध्यमातून आपलं खत व्यवस्थापन हे प्रभावीपणे करता येईल आणि आपल्या खतावरती आधी तो खर्चही वाचतो आपला. तर दुसरं चौथं म्हणजे सर्वात महत्त्वाचं म्हणजे लागवड अंतर. तुमची जमीन कोणत्या प्रकारची आहे याच्यावर तुमच्या दोन झाडामध्ये लागवड अंतर हे डिपेंड असतं, बरोबर सर? जमिनीच्या प्रकारानुसार तुमचं लागवड अंतर हे योग्य राखलं जाईल. या माध्यमातून तुमच्या जमिनीच्या प्रकारानुसार तुम्ही लागवड अंतर हे पिकाचं ठेवू शकता. पाचवं म्हणजे पाणी व्यवस्थापन. सर्व बाबी एकीकडे, पाणी व्यवस्थापन एकीकडे, कारण पाणी व्यवस्थापनावर तुमचा पिकाचा हा मुख्य स्रोत हा पिकाचा आहे. पाणी व्यवस्थापन सांभाळणं अतिशय गरजेचं आहे. त्यासाठी जमिनीच्या प्रकारानुसार आणि वातावरणीय बदलानुसार म्हणजे उन्हाळा असेल तर पाणी व्यवस्थापन थोडं टप्पे लवकर करावे आणि जर थंडी असेल तर पाणी व्यवस्थापन हे तुम्ही थोडं अंतराने करू शकता. फक्त पाणी व्यवस्थापन करताना जमिनी ओलावा नसला चालेल, फक्त वापसा कंडिशन ही महत्त्वाची आहे पिकाला, कारण पीक हे पाण्यात नाही वाढत, पीक हे वापसावर वाढतं. असं एक तुम्हाला एक कळत असेल, त्या गोष्टी जास्त वेळ घेत नाहीये. तण नियंत्रण, तण नियंत्रण आता तण नियंत्रण म्हणजे आता दिलीप पाटील सांगतो की बुवा कसं आहे, काळजी करायची तण औषध तणनाशक मारणं वगैरे, कारण बहुसंख्य शेतकरी हे सेंद्रिय शेती करत नाही, कारण ते सोपं पण नाही सेंद्रिय शेती करणं. एखादा वेगळा व्यक्ती असतो तो सेंद्रिय शेतीचा गर जिंकून सक्सेस झाला असतो. पण माझ्या तणनाशकामध्ये कसं आहे, मक्याला तणनाशक हे गरजेचं आहे आणि विसाव्या दिवशी तणनाशक मारणं गरजेचं आहे. त्यासोबतच तुम्ही झिंकचं घेऊ झिंक घेऊ शकता, त्यासोबत तुम्ही आळीसाठी एक औषध घेऊ शकता सोबत, कारण बऱ्याच सरांनी सांगितलं की बुवा सोबत एकत्र मिश्रण करू नये, पण सर मी करून बघितलेलं आहे, माझे जे रिझल्ट अतिशय छान आहेत सर. त्यासाठी मी तण नियंत्रण हे केलं पाहिजे आणि कीड रोग नियंत्रण आणि फुलरावस्थेमध्ये खत व्यवस्थापन, मक्याला फुलरावस्थेमध्ये खत व्यवस्थापन अतिशय गरजेचं आहे. त्यासाठी झिंक आणि एकरी तीस किलो युरियाची शिफारस मी शेतकऱ्यांना केलेली आहे. आणि माझं जवळपास महाराष्ट्रातील एक लाख शेतकऱ्यांपर्यंत माझं आव्हान म्हणजे माझे मेसेज, माझे व्हिडिओग्राफ्स माझे जवळपास महाराष्ट्रातील एक लाख शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतात. माझे मी आज आठ नऊ प्रकारचे शेतकऱ्यांचे ग्रुप बनवले आहेत, त्यांची लोकसंख्या सदस्यसंख्या एक हजार पंचवीसपासून म्हणजे पूर्ण अशी क्षमतेचे माझे ग्रुप आहेत. आणि सन्मान्य विभागाचे सगळे अधिकारी वर्गसुद्धा त्या ग्रुपमध्ये ॲक्टिव्ह आहेत. असो तर काढणी व्यवस्थापन आता तुम्हाला माहिती असेल, कारण कोणत्या याच्यावर लिहिलं असतं की काढण्याची कालावधी काही मक्यांची खरीपाच्या जाती ते एकशे पंधरा दिवसाचे आहेत, खरीपाच्या ज्या मक्याच्या जाती सुधारित ते एकशे पंधरा ते एकशे दहा दिवसाचे असतात. पण एकशे दहा ते एकशे पंधरा दिवसाच्या दिवसात काढणं ते गरजेचं आहे का? तर नाही. जोपर्यंत मक्याचा कणीस जमिनीकडे बघत नाही तोपर्यंत मक्याची काढणी करू नये असं एक धोरण आहे. सरासरी शेतकरी काय करतात, तीन महिने झाले मका पक्का घ्या, पाणी बंद करा, पाणी बंद केलं का ते मका तो मग आकाली तर मरणार आहे तो, पाणी बंद केलं तुम्ही आकाली मरणार आहे तो, पिवळा पडणार तो. तर मग शेतकरी बांधवांचं असं म्हणणं आहे की मक्याच्या वरची जे शेंडी असते ना ती ती होऊन जाते दाणे भरायची. तर जेव्हा कणी पूर्ण आपण कणीस पक्क झाला असं केव्हा म्हणणार आपण, जोपर्यंत कणीस जमिनीकडे वाकत नाही तोपर्यंत मक्याची हार्वेस्टिंग करू नये असा माझा अनुभव आहे सर. कारण अठरा वर्षापासून विविध प्रयोग करताना अभ्यास अभ्यासात्मक प्रयोग करताना की मला जाणवलं की जोपर्यंत मक्काचं सड पूर्ण पिवळा होत नाही तोपर्यंत मक्का हार्वेस्टिंग करू नये. त्या मक्याचं तुमचं मॉइश्चर असतं अठरा ते बावीस, आपण तो काढतो तेव्हा रब्बीचं वेगळं असतं, खरीपाचं वेगळं असतं. तर त्या माध्यमातून मक्याची काढणी करताना मक्काचा सड तो जोपर्यंत पिवळा होत नाही तोपर्यंत मक्याची काढणी करू नये. कारण आपण सरासरी चार महिने पकडतो, चार महिने झाले मक्याला याची हार्वेस्टिंग करून टाका बुवा, ते शक्यतो असं करू नका. त्याच्यामध्ये मक्याचं कणसाचं दाणा भराचं प्रमाणे कमी होतं दहा पंधरा टक्के. विक्री व्यवस्थापन, मक्का विकते विकताना शेतकऱ्यामध्ये द्विधा मनस्थिती, काही काढता लई विकतात, बावीस पंचवीस माहिती असतं, व्यापारी शेतकऱ्याची लुबाडणूक करतं, दिशाभूल करतं आणि एकदम बारा मॉइश्चर मक्की देणं हे सुद्धा शेतकऱ्यासाठी चुकीचं आहे. सरासरी पंधरा सोळा मॉइश्चर तुमच्या वडिलांना निरोप द्या, पंधरा सोळा मॉइश्चर असेल तर त्या मक्याला चांगल्यापैकी बऱ्यापैकी भाव मिळतो आणि ते शेतकऱ्याला परवडता येईल. तर अशा माध्यमातून विक्री व्यवस्थापन हे सामान्य महत्त्वाचं आहे. आणि पुढील हंगामासाठी आपण जी पूर्वतयारी म्हणतो ती पूर्वतयारी म्हणजे आपण मक्याचा चारा जो आपण गावी गावी कसं असतं तुम्हाला माहिती असेल, काही शेतकरी येतात पशुपालक, ते म्हणतात आम्ही तुम्हाला मका कापून देऊ, कुठे मोडून देऊ आणि आम्ही चारा घेऊन जाऊ. हे अतिशय चुकीचं आहे. सर्वप्रथम म्हणजे मक्का हा आपण जो धान्यासाठी घेतो याच्या चाऱ्यामध्ये कोणत्याही प्रकारचे पोषण मूल्य हे नसतात. चारावर्गीय जे आता भरपूर जाती आहेत चारावर्गीय मक्याचे, त्या जाती स्पेशल आहेत, स्वीट कॉर्नच्या स्पेशल आहे, बेबी कॉर्नच्या स्पेशल आहे, धान्याच्या स्पेशल आहेत. त्यासाठी चाऱ्यासाठी मक्याचा चारा न देणं हे अतिशय योग्य राहील. कारण मी स्वतः वैयक्तिक काय करतोय, बरोबर आठ नऊ वर्षापासून मका पक्का झाला का आपण मक्याचे भुट्टे ट्रॅक्टरचे ट्रॉली मध्ये टाकतो, शेतामध्ये भुट्टे मोडून ट्रॉली टाकतो, भुट्टे बाहेर काढतो आणि त्या उर्वरित चाऱ्यावर आता फोटोग्राफ माझ्याकडे माझी पीडीएफ राहून गेली म्हणून माझा आता तुम्हाला दाखवू शकत नाही. तर माझ्या मक्याची हाईट आहे सर जवळपास चौदा फूट असेल सर, म्हणजे हायेस्ट आहे चौदा फूट मक्याची हाईट असते. म्हणजे तारांना मी घाबरतो की स्पार्किंग मा मका पेटू शकतो ऊसासारखा. तर चौदा फूट माझ्या मक्याची हाईट आहे आणि मका तोडताना मी लेबर चॉईस करतो, उंच माणसं बघतो, मी उंच लेबर बघतो, कारण मक्याच्या कणसापर्यंत हात पोहोचत नाही. आणि सरासरी मक्याला भुट्टे एकच असतं, कोणी कंपनी सांगेल दोन भुट्टे असतात, दोन भुट्टे येत नाही, दोन भुट्टे फक्त बाहेरच्या लाईनमध्ये येतात. माझ्या सरासरी शेतामध्ये एकच भुट्टं असतं, त्या भुट्ट्यांची दाणे संख्या सरासरी अठ्ठेचाळीस ही उभी दाणे संख्या पाहिजे आणि सतरा ते अठरा ओळी तुमच्या या अशा पद्धतीने असल्यास तुमच्या भुट्ट्याचं वजन जवळपास अडीचशे ग्रॅमच्या आसपास भरतं आणि तुमची झाडांची संख्या ही निर्धारित झाली पाहिजे पंचवीस हजारपासून पुढे तर अठ्ठावीस हजारच्या आत. एका ठिकाणी एकच दाणा टाकायचा. आता नवीन आले चीनी तंत्रज्ञान, ते फसवं आहे, त्याचा अनुभव मी घेतला आहे, मी लागवड करून बघितलेला आहे, आपल्या जमिनीत त्या योग्यतेच्या नाही. बरं सर, एकरी शंभर क्विंटल मक्याचा मागे निघाला तर बीडी जाडे पाटील सर आहेत जैन इरिगेशनचे, त्यांच्याशी माझा वादविवाद पण झाला या गोष्टीवर, कारण आपल्या जमिनीची उत्पादन क्षमता तेवढी नाही आहे. जे ते सांगतात ना एकरी शंभर क्विंटल, आपली उत्पादन क्षमता महाराष्ट्राची सरासरी वीस क्विंटल असताना तुम्ही शंभर क्विंटल शेतकऱ्यांना दिशेकडून काय करता? आणि एकरी शंभर क्विंटल सांगताना तुम्ही माती परीक्षण, पाणी परीक्षण तुम्ही जोर का देत नाही? या संदर्भात बीडी जाडे पाटील मोठं व्यक्तिमत्व आहे, अभ्यासू व्यक्तिमत्व आहे, त्यांच्याशी वादविवाद करणं मला शोभलं नाही. पण दिशाभूल शेतकऱ्यांची होते, शेतकरी कुठे म्हणजे आभासी उत्पन्नामागे लागतो जातो आणि कुठे स्वतः नुकसान करून घेतो, कारण एका ठिकाणी दोन दाणे सर हे शक्य होत नाही. कारण मक्यावर माझं बरंच संशोधन झालं आहे, मी तुमचे सहा तास कंटिन्यू करू शकतो, कारण मक्याचं वन टाइम जर्मिनेशन हे तुमच्या पिकाचा मुख्य पाया असतो. वन टाइम जर्मिनेशन म्हणजे काय तो सांगतो. आता पारंपरिक पद्धतीने जास्त वेळ घेत नाही सर, दोन मिनिटं घेतो, सोपं सांगतो. लागवड पद्धती, लागवड पद्धती तुमच्याशी थोडंसं दोन मिनिटं बोलतो. आपण पूर्वीच्या काय काय करतो सर, आपण ट्रॅक्टरच्या पंपामध्ये पेरायचो किंवा आपण शिरी पाडायचो बैलजोडची नांगराची आणि शिरी त्या बायावरून ते बिया टाकायच्या. कालांतराने दिवसेंदिवस नवीन नवीन तंत्र यंत्रणा होत आहे, तर शिरीमध्ये बाया ते टाकायच्या, माझ्या बैलजोडीने ते बुजायच्या शिऱ्या आणि काही दाणेत ना दाणे जागा सोडून द्यायची, जागा सोडून द्यायची, दाणे दाणे जायचा किंवा एक दाणामध्ये अंगोळा धरून जायचं. काही दाणे जमिनीच्या तीन इंच खाली जातात, काही दाणे जमिनीच्या एक इंचावर लेअर असतात, बरोबर. तर मला सांगा, लवकर उतरला दाणा कोणता असेल, तीन इंच खोल गेला असेल का एक इंच खोल असेल? जो दाणा एक इंच खोल असेल ना त्याला पुरा पर्याप्त ऊर्जा मिळते सूर्यप्रकाशाची, त्याला पर्याप्त हवाही मिळते आणि त्याला वाफेचा कंडिशन असते. जो तीन इंच खोल दाणा असून सर तो त्याला स्ट्रगल करावं लागतं वरती यायला, किमान त्याला आठ नऊ दिवस तरी लागतं सर, म्हणजे माझा अभ्यास करा. तर जो दाणा आधी उतरतो ना तो लवकर त्याची ग्रोथ होते आणि जो लेट उतरतो सर, म्हणजे आता पहिल्या वर्गाची मुलं आणि लास्ट इयरची मुलं ग्रोथ कोणते पकडतील? जे पुढे गेले ते ग्रोथ पकडतील. तर जो दाणा लेट होतो मक्कीचा, आधीच मक्याचं सांगतो सर, म्हणजे विद्यार्थ्यांनो, की आधीच मक्याचं जर्मिनेशन हे ऐंशी टक्केच्या आसपास असतं. आपण दाण्या संख्या सव्वीस लाख टाकली, त्याच्यामध्ये ऐंशी टक्के आपण जर्मिनेशन पकडलं तर तुमचं त्याच्यात उत्पन्न कमी होतं. प्लस प्रत्येक दाणा उतरलेला हा उत्पादनक्षम नसतो, बरोबर? आणि त्यामध्ये आपली लागवड पद्धत जर चुकली तर आपल्या उत्पन्नावर हा फार मोठा फरक पडतो. त्यासाठी वन टाइम जर्मिनेशनसाठी आता नवीन टोकन यंत्र निघाला आहे. तर मी सगळ्या सगळ्यांना अनुभव म्हणजे अनुभवानुसार सांगतो की टोकन यंत्राचा वापर आपल्या पालकांना करायला हवा, जेणेकरून तुमचं वन टाइम जर्मिनेशन होऊन पिकामध्ये वाढीची स्पर्धा निर्माण होऊन तुमच्या उत्पन्नात ही आश्चर्यकारक वाढ निर्माण होते. आणि ह्या मागच्या खरीपामध्ये मी एकरी साठ क्विंटल मकी काढला आहे. खरीपामध्ये मला एकरी सत्तेचाळीस पॉईंट ऐंशी क्विंटल ऐंशी किलो मकी घेऊन मी जिल्ह्यामध्ये प्रथम क्रमांकाचा मान मिळवला. धन्यवाद, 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 धन्यवाद. आणि त्या माध्यमातून आमच्या शेतकऱ्यांसाठी पंढरी समजणाऱ्या वसंतराव स्मृती प्रतिष्ठानचा मला मानाचा पुरस्कार मिळाला, जो महाराष्ट्रातील फक्त आठ शेतकऱ्यांमध्ये माझी उत्तर महाराष्ट्रातील माझी निवड झाली होती. हा बहुमान मी माझ्या सगळ्या शेतकऱ्यांना, माझ्या अधिकाऱ्यांना समर्पित करतो. आणि फक्त माझं म्हणणं एकच आहे की बा आपल्या मागील झाडामधून बोध घेत आपण पुढच्या पिकाची तयारी करत राहावी. आणि जास्त वेळ घेत नाही सर, मला इथं बोलायची संधी दिली आणि तुम्ही सुद्धा शांतचित्ताने ऐकून घेतलं असेल असं वाटतं. आणि नक्कीच तुम्ही तुमच्या भावी आयुष्यामध्ये जर नोकरीला आणि व्यवसायाला पर्याय म्हणून शेती करत असाल तर नक्कीच तुम्ही आज तुमच्या डिग्रीचा, तुमच्या अभ्यासाचा आणि सन्माननीय गुरुजांचा फायदा, अभ्यासाचा फायदा घेऊन तुम्ही नक्कीच शेतीमध्ये यशस्वी व्हाल आणि भविष्यामध्ये याच डायसवर तुमच्या एखादा विद्यार्थी असेल अशी अपेक्षा करतो. आणि माझे दोन शब्द बोलून संपवतो. धन्यवाद मित्रांनो आणि धन्यवाद सर.